शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. ज्या शेतकऱ्यांच्या आतापर्यंत पीएम किसान सन्मान निधीचे पैसे मिळत नव्हते त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं अपडेट आहे. त्यांना आता लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन के वाय सी करणे खूप गरजेचे होणार आहे. कारण की आता जो नवीन अपडेटनुसार पीएम किसान योजनेत जे शेतकरी पात्र झालेले आहेत त्यांना के वाय सी करणे अनिवार्य आहे. तुम्ही बघितलं असेल आता पीक विम्याचे पैसे असतील किंवा कोणत्या पण अनुदानाचे पैसे असतील त्यासाठी के वाय सी करणे खूप गरजेचे झालं आहे. के वाय सी केली तरच आपले पैसे बँक खात्यात जमा होतात. तसंच आता आपल्या बँकेलासुद्धा आधार कार्ड लिंक असणे गरजेचे आहे, नाहीतर आपले पैसे येत नाही. तर आता ही सगळ्यात मोठी बातमी आहे की आपल्याला लवकरात लवकर जाऊन पीएम किसान सन्मान निधी योजनेचा Stutus चेक करून आपलं स्टेटस क्लिअर आहे की नाही हे चेक करणे गरजेचं आहे. स्टेटस जर क्लिअर असेल तर आपण स्टेटस चेक करण्यासाठी updatewala dot in नावाच्या वेबसाईटवर येऊ शकता आणि तिथं आपल्याला एक लिंक दिली जाईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपलं पीएम किसान सन्मान निधीचा स्टेटस चेक करू शकता. जर स्टेटसमध्ये काही फॉल्ट असेल तर तुम्ही डायरेक्टली आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर किंवा कुठेही जाऊन ते चेक करून पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ शकता. प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याच्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर तुमचे पेमेंट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल.